नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बघता बघता पितृपक्ष पितृपंधरवाडा संपत आला. उद्या शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या. तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत नव्हती, तुम्ही या पितृपंधरवाड्यात तुम्हाला तिथी माहीत असून सुद्धा काही कारणाने तुमच्या पितरांच्या तिथीला तुम्हाला पिंडदान वगैरे हे सगळं करणं झालं नाही, तर उद्याच्या दिवशी ज्यांचे पित्र करणं राहिले आहेत किंवा ज्यांना तिथी माहीत नाही तर त्या सर्वांनी उद्याच्या दिवशी आपल्या पितरांसाठी दानधर्म असेल, सेवा असेल किंवा पिंडदान, तर्पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या करायच्या आहेत. आणि सगळ्यात साधं आणि सोपं म्हणजे तुम्हाला पितृदोषाचा खूप त्रास होत असेल, पितृदोषामुळे तुमच्या नवरा बायकोंचं जमत नाही किंवा मुलं व्यवस्थित वागत नाहीत, मुलं ऐकत नाहीत, उलट बोलतात, नॉर्मल या गोष्टी होणं बघा काही म्हणजे हे नाही की चला पितृदोषच आहे असं नाही, नॉर्मली ह्या गोष्टी होतात. पण जेव्हा वारंवार आणि तीव्र की या गोष्टी तुम्हाला असह्य होतात, या गोष्टी याचा ट्रॅक जो आहे ना तो वेगळ्या दिशेने जात आहे की समजत नाहीये काय करावं, वरचेवर घरातलं वातावरण जे आहे ना ते बिघडत चाललेलं आहे, घरामध्ये व्यसन आहे, पैसा टिकत नाही, आजारपण आहे. आता आजारी तर नॉर्मली आपण सगळेजण पडत असतो, पण आजारपण असं आहे की दवाखाना केला तरी सुद्धा काही फरक पडत नाही आणि एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, किंवा पितृदोषामुळे अजून काही बरेचसे जे त्रास असतात ते तुम्हाला होत असतील, तर सगळ्यात साधं आणि सोपं म्हणजे उद्याच्या दिवशी आवर्जून पंचमहायज्ञ जे आहे ना ते करा. पंचमहायज्ञ जर तुम्ही दररोज जरी केलं ना यामुळे पितृदोषाचा जो त्रास आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो आणि त्याचबरोबर ज्या आपल्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी वरचेवर किंवा रोजच्या रोज जीवनामध्ये येत असतात तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होतं. म्हणजे आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी हे तर येणारच, पण त्या कधीच तुम्हाला डोंगरा एवढ्या वाटणार नाही किंवा त्याच्यामध्ये कधीच तुम्ही गुरफटून जाणार नाही. त्याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला आपोआप मिळेल आणि त्या अडचणी संकटांना पार करून तुम्ही पुढे कधी गेला हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. कारण बरेच जण बघा की छोट्यात छोटी अडचण असू द्या, थोडं काही झालं की इतके चिंतामग्न होतात, सगळं खाणं पिणं सगळं सोडतात, घरच्यांवर परिणाम होतो, हेल्थवर परिणाम होतो, आजूबाजूला काय चाललंय त्यांना कळत नाही, ते स्वतःची स्वतःमध्येच त्या अडचणीमध्ये गुरफटून घेतात. तर असं काही होणार नाही जेव्हा आपण या गोष्टी करत असतो. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी पंचमहायज्ञ आवर्जून करा. पंचमहायज्ञ कसं करायचं त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार करायचा आहे. त्याचबरोबर उद्या अमावस्या तिथी आहे, तर घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी फक्त उपाय केले, सेवा केले म्हणजे घरातली निगेटिव्हिटी दूर होणार का, तर असं अजिबात नाहीये. आपल्या घरातील, आपल्या वास्तूतील नकारात्मकता दूर करण्यासाठी सगळ्यात अगोदर तुमचे टॉयलेट बाथरूम जे आहेत ना ते उद्याच्या दिवशी क्लीन करा. टॉयलेट बाथरूममध्ये एक छोटीशी मातीची पणती घ्या किंवा काचाची वाटी असेल तर ती घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं खडे मीठ ठेवायचं, त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या. तुमच्याकडे फिटकरी असेल तर फिटकरीचं 1-2 छोटे छोटे तुकडे करून त्याच्यामध्ये टाकायचे. फिटकरी नसेल तर काही हरकत नाही, मीठ, खडे मीठ आणि लवंग ठेवल्या तरी सुद्धा चालतील आणि कापराची वडी सुद्धा त्याच्यामध्ये ठेवा. हे टॉयलेट बाथरूममध्ये ठेवायचं. पुढची पौर्णिमा आली किंवा शनिवार आली की ते फ्लश करायचं, त्याच्यामध्ये दुसरं ठेवायचं. हे निगेटिव्हिटी आकर्षित करून घेण्यासाठी आहे, निगेटिव्हिटीसाठी हा तोडगा आहे. याच्यामुळे त्या जागेतील जी नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत ते शोषले जातात आणि त्याचा त्रास जो आहे आपल्याला होणारा, आपल्या आयुष्यावर पडणारा नकारात्मक प्रभाव जो आहे तो दूर होतो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वार असेल, टॉयलेट बाथरूमच्या समोरचे जे काही सगळे पायपुसणे असतील ते मिठाच्या पाण्यामध्ये मिक्स करायचे. एका बकेटमध्ये कोमट पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका, त्याच्यामध्ये भिजवून ठेवून पाय पुसणे वगैरे सगळे स्वच्छ तुम्हाला धुवून वाळू घालायचे आहेत आणि त्यानंतर ते पाय पुसण्यासाठी वापरायचे आहेत. कारण ह्या दोन जागा ज्या आहेत ना इथे निगेटिव्हिटी जास्त असते आणि शक्यतो ह्याच गोष्टी आपण करत नाही, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सतत आळस किंवा घरामध्ये बरेच जण म्हणतात की मला खूप बोर वाटतं, माझ्या घरामध्ये नकारात्मकता वाटते, कोणतंच काम करण्याची इच्छा होत नाही, सतत झोपून राहावंसं वाटतं, अंग जड पडतं. तर सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे पसारा तसाच पडलेला असतो ना, याच्यामुळे निगेटिव्हिटी साचल्या जाते आणि त्यामुळे असं होतं. त्याच्यामुळे आपल्या घरातली कामं वेळची वेळेवर करणं, घरामध्ये स्वच्छता ठेवणं आणि या काही क्लिनिंगच्या गोष्टी ज्या आहेत त्या करणं, ह्या केल्याने सुद्धा घरातील वातावरण जे आहे ते सकारात्मक होऊ लागतं. त्याच्यामुळे या गोष्टी आवर्जून करा, कारण उद्यापासून नवरात्री सुद्धा सुरू होणार आहे. त्याचबरोबर अमावस्या आहे तर सकाळी लवकर उठून मुख्य दरवाजावर तुमच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. दरवाजामध्ये हळदीचं पाणी स्प्रिंकल करायचं आहे. हे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आणि घरातली जी काही नकारात्मकता असेल, भांडण तंटे वगैरे ज्या काही गोष्टी असतील त्या दूर ठेवण्यासाठी. किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की माझ्यावर जळणारे खूप लोक आहेत, कोणीतरी काहीतरी माझ्यावर करत आहे किंवा अमावस्या पौर्णिमा आमच्या घरामध्ये भांडणं होतात, बऱ्याच जणांचे मनाचे असे खेळ असतात, मनात काही शंका असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही हे करू शकता. कोणी काही जरी केलं तरी निगेटिव्हिटी जी आहे ती उंबरठ्याच्या बाहेर राहते, घराच्या आत प्रवेश करू शकत नाही, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. त्यासाठी हळदीचं लेपन जे आहे ते उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर पितरांसाठी दक्षिण दिशेला तोंड करायचं, खाली एखादं पातेलं किंवा बकेट घ्यायचं जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर, आणि तुम्ही जर बैठं घर असेल तर एखाद्या झाडाच्या वगैरे समोर करून दक्षिणेकडे तोंड करून तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, पांढरे फुलं असतील तर ते टाकायचे आणि पितरांना तुम्हाला तर्पण करायचं आहे. जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो ना तसं पितरांना हे पाणी हे करायचं आहे, अर्घ्य दिल्यासारखं करायचं आहे. आणि हे देताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सकाळी स्नान झालं की हे अगोदर करायचं आणि त्याच्यानंतरच्या मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि हे जे बकेटात किंवा टोपलीमध्ये पाणी आहे ना ते नंतर तुम्ही झाडांना वगैरे कशाला टाकू शकता.
हे पाणी आपण फ्लॅटमध्ये वगैरे बरेच जण म्हणतात की बाथरूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये वगैरे ते करावं का, तर हे केल्यानंतर बाथरूममध्ये तर आपण करू नाही शकत कारण पितरांसाठी करतो, आणि बाल्कनीमध्ये वगैरे गेल्यानंतर ते पाणी जे आहे ते असं जे आपले पाणी जाण्याचे पाईप वगैरे असतात त्याच्यामध्ये जातं आणि त्याच्यावर आपला पाय वगैरे पडतो, पायाखाली येतं, म्हणून असं करायचं नाही. टोपली किंवा बकेट तुम्हाला घ्यायचं आहे, त्यानंतर ते झाडाला पाणी टाकायचं, असं पायंदळी येणार नाही असं टाकायचं. त्याचबरोबर उद्या बरोबर दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी प्रदोष काळ सूर्य मावळल्यानंतर तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर तिथे तुम्हाला तुमच्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. त्याची ज्योत दक्षिण दिशेकडे असावी. तुम्ही देवासाठी जे कोणतं तेल वापरता ते वापरू शकता किंवा मोहरीचं वापरू शकता. आणि एक दीप जो आहे तो पितरांसाठी लावायचा आहे. थोडासा मोठा दिवा घ्या. दररोज 15 दिवस जर तुम्ही लावलेला असेल, जसं की मी 15 दिवस लावलेला आहे, तर तो आपण वापरला तरी चालतो. आणि मग उद्याच्या दिवशी आपल्याला तो जो आहे प्रवाहित करायचा आहे किंवा एखादं मोठं झाड वगैरे असेल, आजूबाजूला शेत वगैरे असेल तर जमिनीमध्ये दाबून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तो जो दिवा आहे तो वापरायचा नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कणकेचा सुद्धा बनवू शकता आणि तो लावला तरी सुद्धा चालेल. सेम दुसऱ्या दिवशी तो विसर्जित करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, संध्याकाळी आपण हा दिवा घरामध्ये दक्षिण दिशेला पितरांसाठी लावला तर त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये किंवा अशी एखादी पणती वगैरे घेऊ शकता मोठी, त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी मुठभर किंवा थोडेसे त्या वाटीनुसार पणतीनुसार किती तांदूळ त्याच्यामध्ये बसतात तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर कापूर ठेवायचा आहे. आणि हे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करायचं आहे पितरांसाठी. त्याचबरोबर संध्याकाळी जो आपण दक्षिण दिशेला दिवा लावणार आहोत तो दिवा लावल्यानंतर तुमच्या पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या 15 दिवसात ज्या काही तुमच्या पितरांसाठी तुम्ही सेवा केलेल्या आहेत त्यांचा त्यांनी स्वीकार करावा अशी प्रार्थना करावी. ज्या काही अडचणी वगैरे आहेत त्या दूर व्हाव्यात, त्यांच्या आशीर्वादाने त्यांनी दूर कराव्यात अशी प्रार्थना सुद्धा करायची. सर्वांना उत्तम आरोग्य लाभू द्या, दीर्घायुष्य लाभू द्या, जे काही तुमच्या घरात प्रॉब्लेम्स आहेत ते सुटावेत आणि सगळं चांगलं व्हावं अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर पितरांसाठी तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं आहे दक्षिणेकडे तोंड करून. पितृ अष्टक म्हणायचं नसेल तर तुम्ही पितृस्तुती म्हणू शकता, पितृस्तुती म्हणायची नसेल तर तुम्ही पितृस्तोत्र म्हणू शकता, म्हणजे काहीही. किंवा तुम्ही आपला संक्षिप्त श्रीमद भागवत जो आहे त्याचा तुम्ही पाठ केला तरी सुद्धा चालेल. याच्यापैकी जे काही तुम्हाला शक्य होईल आणि हे काही स्तोत्र मंत्र शक्य नसतील तर तुम्ही ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः 10 मिनिट माळ न घेता वगैरे जरी तुम्ही हा मंत्र म्हटला आणि पितरांना प्रार्थना केली दिवा लावून तरी सुद्धा चालेल. आपल्या 3 पिढ्यांच्या पितरांसाठी यापैकी ज्या कोणत्या सेवा तुम्हाला करणं उद्याच्या दिवशी शक्य होतील त्या आवर्जून करा. यामुळे मातृऋण, पितृऋण, जे काही पितृदोष असेल तो शांत होईल आणि आपल्या पितरांना जे आहे ते सद्गती मिळेल. नमस्कार.